शिवाशिव का पाळत होते लोक, तर याबद्दल आपण थोडंसं आज जाणून घेणार आहोत की लहान बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा कोणी त्याला हात लावत नाही किंवा त्याला जन्मताच कावीळ असतो किंवा कोणी बघायला जर कधी बाळाला तर पहिले त्याचे हातपाय धुवून घेतो आपण आणि मग बाळाला हातात घेतो. तर हे कोविड काळातले नियम आपल्याला त्या जुन्या काळाच्या लोकांची आठवण करून देत होतं की शिवाशिव करणं किती हे नुकसानकारक होतं. तर नमस्कार मित्रांनो, शिवाशिव का पाळत होते लोक, तर याबद्दल आपण थोडंसं आज जाणून घेणार आहोत की पूर्वीच्या काळी काही लोक देवपूजा करताना किंवा आपल्या आराध्य देवतेची पूजा करताना कोणालाही एकमेकांना स्पर्श करायचे नाही. तर याच्या मागचं कारण सोवळं, सोवळं म्हणजे स्वच्छता. कुठल्याही पद्धतीच्या एका चिमणीला आपण हात जर कधी लावला तर बाकीच्या चिमण्या त्यांना टोचा मारून काही वेळेस मारताना मी स्वतः बघितलंय, आपणही बघितलं असेल. तर आपल्यातल्या आता जसं की लहान बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा कोणी त्याला हात लावत नाही किंवा त्याला जन्मताच कावीळ असतो किंवा कोणी बघायला जर कधी बाळाला तर पहिले त्याचे हातपाय धुवून घेतो आपण आणि मग बाळाला हातात घेतो. 10 दिवसाचं जे आपण <clears throat> सोयर सूतक वगैरे पाळतो त्याच्या मागचं सुद्धा हेच कारण आहे की त्या 10 दिवसाच्या सूतकामध्ये आपण बघतो की कुठल्याही पद्धतीच्या रोगजंतूंनी आम्ही त्रस्त नाही झालोय, आम्ही मुक्त झालेलो आहे. त्या माणसाचे सगळे अंथरूण आम्ही जाळलेत किंवा फेकलेले आहेत आणि या 10 दिवस याच प्रकारच्या रोगजंतूमध्ये राहून सुद्धा आम्हाला काहीही झालेलं नाही, म्हणजे आमचं आरोग्य उत्तम आहे. कुठल्याही पद्धतीचा रोटी व्यवहार बेटी व्यवहार आपण आता करू शकता, अशा पद्धतीचं एक शास्त्र सांगितलेलं आहे. आणि 10 दिवस वृद्धी सुद्धा सांगितली आहे, म्हणजे ज्यावेळेस बाळ जन्माला येईल तर 10 दिवस कुठल्याही पद्धतीचे शिवाशिव किंवा सार्वजनिक उपक्रम आपण करू नये, हे याच्यासाठी आपल्याला सांगितलेले आहे. तसंच तुम्ही बघा की कोविड काळामध्ये आपल्याला बाहेरून आल्यानंतर सगळे कपडे पहिले एका ठिकाणी ठेवायला सांगितले होते, नंतर छानपैकी आंघोळ करायला सांगितली होती. तर हे कोविड काळातले नियम आपल्याला त्या जुन्या काळाच्या लोकांची आठवण करून देत होतं की शिवाशिव करणं किती हे नुकसानकारक होतं, कारण की आपल्या शरीरावर मुखावाटे किंवा स्पर्शावाटे खाण्यावाटे किती प्रकारचे रोगजंतू आपल्या जवळ येत असतात आणि घेवाण देवाण आपण त्यांची एक प्रकारे करत असतो. त्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा आहे की देवपूजा करताना आपल्याला कुठल्याही पद्धतीच्या दुसऱ्या काही वस्त्राचा स्पर्श होऊ नये, कुठल्याही व्यक्तीचा स्पर्श होऊ नये, म्हणजे आपलं मन एकाग्र होतं. बरेचसे सायंटिस्ट लोक तुम्ही मित्रांनो बघितले असतील की ते एकाच पद्धतीचे कपडे घालतात, एकाच रंगाचे कपडे घालतात, एकाच पद्धतीचं अन्न खातात. त्याचं कारण काय आहे की त्यांचं मन हे त्या विषयाशी इतकं एकरूप व्हावं की दुसऱ्या काही खाद्यपदार्थांनी, रंगांनी मन विचलितच होऊ नये. म्हणून अशा पद्धतीचं एकरूप होण्यासाठी आपल्याला ते एक प्रकारचं सोवळं आणि या सगळ्या बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या असतात.